आणि तुमच्याकडे सुद्धा दुसरं कारण होत सरकारच्या वतीनं कारखाने चालू ठेवण्याच्यासाठी जी आर्थिक मदत होती ती महाराष्ट्रात सगळ्या कारखान्याला वरून मंजूर केली त्याच्यामुळे तुमच्या कारखान्याचं सुद्धा नाव होतं तुमच्या कारखान्यात सुद्धा लक्ष मंजूर झाली पैसे दिली मंजूर ते दिल्ली अर्ण येतात महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये त्याची फक्त मान्यता घ्यायची असते पैसे दिले कुणी एन सी डी सी नावाची संघटना आहे त्याचा दहा वर्षाने अध्यक्ष होतो त्या संस्थेने पैसे दिले ते पैसे खाली आले आज महाराष्ट्र सरकारच्याकडं ती रक्कम होती तिला तुमच्या कारखानी ती एकट्याची चालते અને તે છે આધના કારખાને આજના કારખાને પૈસે દે તેમ કારખાને ચાલુ થાલુક તાલુક્યા શેક્યા કારખાના પૈસે અસર પૈસે મંજૂર ઘઉન કાંઈ લોક રક્કમ થાંબલી અને તેવા સત્ય त्यावेळेला त्या सत्तेचा उपयोग लोकांचे संसार फुलेल्यासाठी करायचा असतो लोकांनी नवीन कशी करता त्यासाठी करायचं हानी महाराष्ट्रामध्ये जे लोक आहेत त्यांनी निकाल काय घेतला कारखान्याला पैसे बंद झाले ते त्यांना द्यायचेच नाही आणि कारखाना चालू करून द्यायचा स्वतः लडकीची बैठक बोलतो असं काय होते मुख्यमंत्री पहिल्यांदा बँकेची विषय बजावली मुख्यमंत्र्यांच्या अभ्यास बँकेची वैसे बजावण्याच्या नंतर त्यांना विचारलं की सुरूची केस कशी आहे त्यांनी केस सांगितली पैसे देता येईल का हो हल्ले देता येईल म्हणजे नक्की त्यांनी तुम्ही चिंताच करू नका सुरूपेक्षा ज्या सालचलीत असलेल्या सहा कारखान्याने आम्ही पैसे दिले इथे काहीच अर्थ नाही म्हणजे काहीच अर्थ नाही म्हणता ना पैसे ना ना? का देत एक अर्थ आहे म्हणजे काय त्यांनी राज्य सरकारने आढळले म्हणजे पैसे आले बँक तयार तुमचा ऊस तयार आहे सगळी आहे आणि पैसे असताना पैसे देतले शेवटी सत्ता লোকানি ঠৰণ চাগি তাৰ লক্ষণ তেওঁ সুখ দেখা আজি গৈ নিকাল সাগি पैसे मोठे का नाही म्हणजे माझी अडचणी अरे म्हणजे तुम्ही मुख्य होती राज्याचा अधिकार तुमचा पैसे मंजूर झाले दिलेच्या सरकारने तुम्हाला खाली खास त्याच्यात अडचणी नाही म्हणजे माझी फार अडचणी तुम्ही समजून घ्या अरे काय समजून घ्या पैसे असताना समजून जाईल त्यांनी सांगितलं मला देणे शक्य नाही माझे खात्री भाग आहे की यांना कोणतेही दम दिलेलं दिसते असं दम देणार होईल ते किमुख्या विषयाला कोणतेही जन्म लिहून दिसतोय পইচা বন্ধন তাৰ কাইলৈ শান্ত মই ফুট চাই সময় সময় ফে উদ্যানিক